मारहाण करणाऱ्यांवर पोलिसांनी काय कारवाई केली याच्या चौकशीसाठी आलेल्या तरुणाला अपमानास्पद वागणूक दिल्याने त्या तरुणाने वाघोली पोलीस चौकीच्या आवारात पेटवून घेतले. उपचार सुरू असताना सोमवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला. रोहिदास अशोक जाधव, वय 32, राहणार वाघोली असे या तरुणाचे नाव आहे. ही घटना 13 फेब्रुवारी रोजी वाघोली चौकीसमोर घडली. त्यात जाधव 95% भाजला गेला. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत होते. या प्रकरणी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी वाघोली पोलीस चौकीतील सहाय्यक फौजदार अशोक घेगडे, हवालदार कैलास उगले आणि हवालदार महेंद्र शिंदे यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. लोणीकंद पोलिसांनी अदाखलपात्र गुन्ह्याची नोंद केली आहे. रोहिदास जाधव यांनी पेटवून घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याच्या घटनेनंतर पोलिसांनी बांधकाम व्यावसायिकासह 15 जणांवर ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल केला आहे. तसेच पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी लोणीकंद पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची तातडीने बदली केली होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.